हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. आज बघा शुभ सकाळ झालेली आहे आणि मी एवढी रेडी का झाले तुम्हाला माहितीच असेल का झाली ते मी रेडी. आज आहे वटपौर्णिमा, हा सुहासिनींचा सण. तर चला आता ना जरा मी पूजेची तयारी वगैरे करणार आहे. आता जरा सकाळचं आवरलं, चेतनचा डबा वगैरे सगळं ते सगळं आवरून दिलं मी. सकाळची कामं झाली माझी सर्व. आणि आता म्हणलं चला जरा रेडी होऊया. आता असं साधं असं सिम्पल मी जरा अशी छानपैकी रेडी झाले बघा इकडे अशी मस्त. <laughs> कसली मस्त हो, काय सांगू, खूप सकाळपासून घाई झाली, गडबड झाली, सगळं एकट्यानेच करायचं म्हटल्यावर तुम्हाला तर माहिती आहे ना, खूप घाई होते, गडबड होते. आणि काल बघा मी हेअर कट करून आलेली आहे. कसं वाटतंय, छान वाटतंय का? खूप दिवस जायचं होतं केस कट करायला, तर म्हणतात ना वेळच मिळत नव्हता. बाकी सगळी कामं पण होती, गावावरून आल्यानंतर धावपळ, काही ना काही इकडे जा तिकडे जा असं चालू होतं, त्यामुळे बिलकुल वेळ नव्हता मिळत. रोज ठरवायची जाईन जाईन जाईन, मग त्यामधून वेळच मिळायचा नाही मला जायला. मग मी काल काय केलं, स्पेशली जाऊन आले. तरी बघा हात माझे असेच राहिले. मला मेहंदी काढायची होती पण वेळ नाही मिळाला. तरी ओके असो. आता गेल्या वर्षीची आठवण आली मला, गेल्या वर्षी मेहंदी काढली होती. <laughs> रेडी होताना आठवलं, गेल्या वर्षी मेहंदी काढली होती मी, माहिती आहे का? ते फोटो आहेत माझ्याकडे, कारण हा मोबाईल चेंज केला होता मी. मग चेतनला म्हटलं जरा पाठव मला फोटो वगैरे एखाद दुसरा असेल तर. चेतन म्हणाला चालेल पाठवतो, जरा आता कामात आहे चेतन सुद्धा. तर चेतन म्हणाला पाठवतो करून. हे नथ आहे ना सारखी अशी अशी येत राहते पुढे असो. तर आता पूजा करून घेते पटकन. आज उपवास आहे माहिती आहे ना, हा त्यामुळे थोडा आवाज कमी येईल पण समजून घ्या तुम्ही. आणि छोटासा ब्लॉगच बनवणार आहे मी, तर कसा वाटतो मला ते सुद्धा सांगा तुम्ही माझा ब्लॉग. काय हे बघा, अशी साधीशी सिंपल साडी नेसली मी. मला साडी आईने दिली होती. हा सा झाले पाच सहा महिने आईने दिली होती मला साडी. बघा साधी सिंपल आहे. आमच्या गौरीची साडी आहे ही गावच्या, माहिती आहे का? गौरीला नेसवतात ना ती वाली साडी आईने मला दिली आहे. हे बघा सुवासिनी चव्हाण असं. आणि चला आता पूजा करून वगैरे घेते मस्तपैकी. माझ्या सोनाला आहे, माझ्या पिल्लूला. हे बघा माझं सोनू काय करते पिल्लू. ए सोनू, तुम्हाला माहितीये का अनामिका घाबरते आज? माहित नाही पण अनामिका भरपूर घाबरते मला आज. तर तिला असं वाटतंय की म्हणजे काय आज नक्की काय चाललंय काय आहे तिला काही कळत नाहीये. तर अशी आता मी जरा पूजेची तयारी वगैरे करून घेते मस्तपैकी. इकडे आता रांगोळी वगैरे घातले, जस्ट पाट वगैरे मांडलाय. आणि आता मी जरा पूजा करून घेते, आवरते पटापट. काहीच करायला मिळालं नाही खरंच मला ह्या वेळेला. ठीक आहे चला आवरून घेते पटकन. आणि जसा आजचा ब्लॉग म्हणतात ना होईल माझ्याकडून, जसा बनेल तसा मी आज बनवणार आहे. आज काही तसं विशेष नाहीये. तर चला let's see, पूजा करूया मस्तपैकी. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला, चलो. आणि मंडळी अशा प्रकारे झाले म्हणजे आता पूजा वगैरे करून सगळं. बापरे खूप गरम होतंय, काही विचारूच नका, सवय नाहीये ना त्यामुळे. तर हे बघा अशा प्रकारे मी मस्त पूजा अशी केलेली आहे. इकडे बघा दिसते तुम्हाला, हे बघा अशी छान अशी मस्त सुंदर. अनामिका खूप ओरडते माहितीये का, काही विचारूच नका. हे बघा अशी मस्त पूजा केली आहे छानशी. आणि इकडे बघा अशी की नाही, हम्म छानशी अशी पूजा केली आहे मस्त वटपौर्णिमेची. तर सर्वांनीच केली असेल तर नक्की तुम्ही पण शेअर करा सर्वांनी, कोणी कोणी केली. <laughs> तर झाले आता. आणि बघू गरम होते. सोनू का ओरडतेस तू पिल्लू? काय ग, हे बघ, हे बघा, दिसते तुम्हाला? काय ग, का ओरडतेस तू अनामिका? अरे ग कशाला ओरडते? हा ए पिल्लू, काय ग कशाला ओरडते ग माझं सोनू? ते कशाला ओरडते माझे पिल्लू? ये ये, हे बघा, तांदूळ दिले होते हिला इथे खाण्यास, तर म्हटलं ही जरा खाईल, पण काय खात नाहीये, नुसती ओरडतीये. हो ना, ओरडतीये नुसती, ओरडते माझी पिल्लू, ओरडते ना? हो हो ना, ओरडते ना तू? हो ओरडते. कशी कशी ओरडते सांग, कशी ओरडतेस? अशी अशी करून ओरडते बघा, सांगते कशी अशी अशी करून. तिला ना आज काहीतरी वेगळं वाटतंय, माहितीये का? काय समजत नाही. पिल्लू काय काय वाटतंय तुला, काय वाटतंय तुला सांग ना पिल्लू. सोनू सांग ना, काय ग, काय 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 कसं? इकडे इकडे माझ्याकडे ये, माझ्याकडे ये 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 ये. बघा कशी करते बघा अनामिका, बघा. ये पिल्लू ये, ये लवकर इकडे ये, ये ये लवकर, ये लवकर ये. ये बघा गेली, लपली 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 सोनू, सोनू लपली, पळ- पळते पळते. हो ना, हो ना, खूप मस्तीखोर झाले आता, काय विचारूच नका. आमचं पिल्लू खूप मस्तीखोर झालंय. हो ना पिल्लू? काय ग मस्तीखोर झालेस ना तू? मस्तीखोर झालेस ना? काय ग अनामिका? आणि मंडळी बघा, आत्ता घड्यात वाजले आहेत संध्याकाळचे पावणे सहा झाले आहेत आणि आत्ताच मी लाईव्ह स्टॉप केली आहे. बापरे, काय विचारूच नका काय झालं बा होता. जरा ना आता जरा फ्रेश वगैरे होते आणि जरा जेवण वगैरे करते आता, जरा कामं पण आहेत ती जरा आवरते लवकर लवकर, कारण आहे ना लाईव्ह घेतलं ना की कधी म्हणजे म्हणतात ना की वेळ निघून जातो, काही कळत नाही अजिबात. अनामिका पण खाली बसली आहे आणि मी पण आता जरा आहे ना, हे बघा आता सगळेजण फिरायला आले आहेत, सगळेजण बसले आहेत, फिरतायत. हे बघा छान असे मस्तपैकी सगळे राऊंड मारतायत सगळेजण आणि लाईव्ह चालू होतं. <laughs> काय विचारूच नका. तर चला आता लवकर लवकर जरा आवरून घेते, कारण उशीर होतोय ना. <laughs> कधी वेळ गेली दोन तीन तास कळत नाही मला, अडीच वाजल्यापासून असं झालं ते. तर आता जेवण करायचं आहे, जरा थोडेसे कपडे पण धुवायचे, ते पण मी जरा धुवून घेते आणि मग तुम्हाला रात्री भेटते लाईव्हला, बरं का. डोळ्यांच्या ते म्हणजे काळं झालं काय जास्त असं वाटतंय ना? हम्म, असं वाटतंय थोडं थोडं. चला, झोप होत नाही आताशी, त्याच्यामुळे होतंय तसं ते, कारण की रात्री थोडं लेट होतं म्हणून. चला मंडळी, जरा कपडे वगैरे बघा आता जरा फोल्ड करून घेते, कारण की आता जरा काढले सुकलेले. अनामिकाला जरा खायला दिलं होतं इकडे, हे बघा असं केलं तिने पण खाल्लंय. आणि अनामिका I think so खाली जाऊन बसलेली आहे बेडच्या. जरा कपडे वगैरे घडी करते. तुम्हाला उद्या खूप छान अशी गंमत दाखवणार आहे मी. आणि मस्त असे इकडे असे बसलेत सर्वजण संध्याकाळची वेळ आहे ना. जॉबवरून सुटणारी माणसं आता घरी येत आहेत, संध्याकाळ झालेली आहे आणि अशी बसली आहेत बाकावर येऊन संध्याकाळची इकडे असे बघा. चला जरा आवरून घेऊया, कारण बघा घड्यात किती वाजले, सहा वाजले आता संध्याकाळचे सहा दहा झालेत. जरा आवरते कामं. तुम्हाला उद्या मस्तपैकी काहीतरी गंमत दाखवणार आहे वयाच्यामध्ये आहे. आणि आमची सोनू इकडे बसला आहे, माझं जेवणच चालू आहे इकडे. हे बघा असं संध्याकाळचं. आणि जरा दिला होता तिला टोमॅटो खायला, तसं खाऊन झाले, बिया खाल्ल्यात तिने, टोमॅटो नंतर खाणार ती. आणि चेतन बघा जरा भाज्यावर घेऊन आलाय. हे बघा असं वा, शेवगा घेऊन आला चेतन मस्तपैकी, शेवग्याची शेंग. वा, हे बघा परत चवळी. त्यानंतर हे शिरा ना, दोडकं काय म्हणतात त्याला, काहीतरी वेगळं म्हणतात त्याला, त्याला काय आता हिंदीमध्ये.
गलका.
आणि हे आणलंय गाजर, टोमॅटो, सगळ्या भाज्या घेऊन आलाय चेतन मस्तपैकी. हे बघा अशा ग्रीन व्हेजिटेबल आणलेल्या आहेत. हे कोणाकोणाला आवडते नक्की सांगा. चवळीची शेंग छान आहे, कोवळी बघा मस्त.
चवळीसारखी शेंग आहे चवळी.
हो, चवळीसारखी शेंग आहे, चवळीसारखी मस्तपैकी. बघा चेतन बॅगेतूनच घेऊन आला येताना कामावरून, कारण भाज्या अजिबात नव्हत्या ना, संपल्या होत्या भाज्या. तर मग म्हटलं चेतनला जरा घेऊन ये भाज्या असं, म्हणून चेतन मग घेऊन आला. काय पाहिजे, काय पाहिजे, काय हवंय तुला? हा काय हवंय पिल्लू, काय हवंय, काय हवंय तुला?
ठेवणार आहे डब्यात ठेवलं.
हो हो हो, त्याचंच ठेव.
जेवायला.
चला, आणि बाकीची सगळी आता कामं आवरली आहेत, पाणी वगैरे पण येऊन गेलो, जेवायला आम्ही बसलोय आता जस्ट.
चल पाय
हे बघा इकडे आमटी भात वगैरे बाकी सगळं होतं, पण चेतन गेला होता जरा स्टेशनला. तर चेतन म्हणाला काहीतरी एक भाजी वगैरे घेऊन येतो मी मस्तपैकी. तर व्हेज कोल्हापुरी. आणि हे बघा स्टार्टरसाठी चेतन म्हणाला जरा पनीर चिली घेऊन येतो, म्हणून असं चेतन घेऊन आला होता. हे बघा चपाती वगैरे होती, मी ऑलरेडी केलं होतं सगळं जेवण.
अरे मम्मी रुको यार, स्माइल करो, देखो आंटी अभी स्माइल करो,
आणि फायनली खूप दिवसापासून जायचं होतं हेअर कट करायला, शेवटी माझं झालेलं आहे हेअर कट करून. बघ किती सुंदर वाटतोय, वाटतोय की नाही छान? मला तर खूप आवडला. तुम्ही पण सांगा कसा वाटतोय तुम्हाला, छान वाटतोय का? <laughs>
मम्मी स्माइल करो, ऐसे बनाया मुझे देखो।
हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सर्व मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. काल एक माझ्यासाठी सरप्राईज होतं. चेतनने मला काल म्हणतात ना एवढं मोठं सरप्राईज दिलंय तुम्हाला काय सांगू. म्हणजे म्हणतात ना आपल्याला छोटीशी गोष्ट पण खूप अशी म्हणजे म्हणतात ना आनंद देणारी असते. तसं झालं माझ्या बाबतीत सुद्धा काहीसं. तर चला <laughs> सकाळ सगळं आवरलंय, चेतन वगैरे पण गेलाय कामाला, सगळं झालेलं आहे. काल जरा मला ब्लॉग म्हणतात ना बनवता आला नाही आहे, म्हणून मी आता ब्लॉग आता बनवते आहे त्या गोष्टीचा, जी सरप्राईज गोष्ट माझ्यासाठी होती तिचा. आणि <laughs> वटपौर्णिमा पण मस्त छान झाली. तुमची कशी झाली सर्वांची मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर सरप्राईज हे आहे, हे बघा चेतनने स्वतःहून माझ्यासाठी काहीतरी आणलंय. आणि ते पण मला बापरे काय सांगू तुम्हाला, म्हणजे मी एवढी हे झाले ना, म्हणजे म्हणतात ना आनंद अश्रूच होते ते माझे डोळ्यातले. तर त्याने कसं स्वतःहून असं कधी काय असं घेतलं नव्हतं पहिली गोष्ट म्हणजे, आणि स्वतःहून माझ्यासाठी हे घेऊन आलाय चेतन. म्हणजे काय सांगू तुम्हाला, खूपच <laughs> खूप मोठी माझ्यासाठी गोष्ट आहे ही. भले म्हणतात ना काही असो, आपल्यासाठी छोटी गोष्ट असली तरी खूप मोठीच असते ती, हो की नाही, बरोबर की नाही? प्रत्येकाला माहितीच आहे ज्यांचं लग्न झालंय त्यांना. <laughs> तर चला मी आता तुम्हाला दाखवते काय आणलंय माझ्यासाठी. माझ्यासाठी गिफ्ट आणलंय चेतनने वटपौर्णिमेचं. वा तुम्हाला दाखवते काय आहे बघा. अहो. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हे बघा <laughs> कशी आहे साडी नक्की सांगा. हे बघा किती मस्त मोर आहेत, चंद्रकोर. हे बघा छान वाटते ना, खूप छान आहे. मला कलर खूप आवडला, हा नव्हता माझ्याकडे. आणि त्याच्यासोबत हे बघा चेतन एक लिपस्टिक आणली आहे बघा. त्यानंतर परत नेलपेंट आणली आहे, हे बघा दोन नेलपेंट आणले आहेत, एक लिपस्टिक आणले हे बघा अशी. ओके हे बघा. तर अशा प्रकारे माझी वटपौर्णिमा झालेली आहे. हे बघा <laughs> ओके, बघा दिसते का किती सुंदर सुंदर आणलंय बघा सगळं चेतनने. खरंच thank you so much Chetan. चेतनसाठी शब्दच नाहीत माझ्यासाठी. मला तर म्हणजे एवढं रडायला काही विचारूच नका. तर मग चेतनने, तुम्हाला माहिती आहे का, एक मिनिट जरा कॅमेरा खाली करतो. चेतनने वाटतं केलंय वाटतं व्हिडिओ वगैरे. चेतनचा जेव्हा तुम्ही कोकणी डॉट चेतनला जाऊन जेव्हा बघाल तेव्हा कळेल मी किती रडले बघा त्याच्यामध्ये. <laughs> कालचं होतं ते. चलो हे बघा, अशा प्रकारची काही अशी मस्त अशी साडी आहे बघा, कशी वाटते? खूप सुंदर साडी आणली चेतनने, हे बघा मस्त अशी. मे बी मला वाटतं बऱ्याच जणांकडे अशी साडी असेल. म्हणजे आता असं आहेत ना ट्रेंडिंग थोड्या चालतात ना, मी बऱ्याच जणांनी बघितली ही साडी नेसलेली व्हिडिओमध्ये वगैरे सुद्धा. हे बघा चंद्रकोर आहे आणि हे मोर आहेत आणि काठ पण बघा किती सुंदर आहेत साडीचे. बघा किती छान साडी बघा मस्त. कशी वाटली साडी नक्की मला सांगा कमेंटमध्ये. चेतन तुला अजून एकदा thank you so much sari आणल्याबद्दल माझ्यासाठी. म्हणजे मला तर वाटत होतं एवढं मोठं पण काही गिफ्ट नाही आणलं असतं तरी चाललं असतं, म्हणतात ना छोटंसं काय आणलं असतं तरी पण चाललं असतं, किंवा नाही आणलं असतं तरी चाललं असतं, त्यात काही एवढं काय हे नव्हतं. पण चेतनच्या असं मनात आलं आणि मग चेतन घेऊन आलेलं आहे बघा माझ्यासाठी. खूप सुंदर आहे, मला छान वाटली. आणि कापड पण छान आहे एकदम, असं मऊसूत आणि हलकी एकदम, जड वगैरे बिलकुल नाही आहे. हे बघा छान आहे की नाही, पदर वगैरे सगळं चांगलंच असेल याचं. हे बघा मस्त साडी आहे, हे बघा छान अशी, असे काठ आणि हा आहे हा पदर आहे, हा बघा हा बघा हा पदर आहे साडीचा. हे बघा अशा प्रकारची सुंदर मस्त साडी आणलेली आहे आमच्या अहोंनी आमच्यासाठी. <laughs> काय हे बघा. तर चला हेच सरप्राईज होतं आणि तुमच्यापर्यंत मला शेअर करायचं होतं. आपण काय ठेवायचं नाही, बरोबर आहे ना, सगळ्यांना सांगायचं जे काय आहे ते, असं लपून नाही काय ठेवायचं कुठली गोष्ट. आता आपण कसं एकत्र सगळे बोलतो, तुम्ही पण आमचे फॅमिली मेंबर्सच आहात, बरोबर की नाही? मग सगळं शेअर पण केलं पाहिजे तुमच्यासोबत. तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम असंच राहू द्या आमच्या पाठीशी. आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा तुम्ही, लाईक करा, कमेंट करा व्हिडिओला आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. <laughs> आणि चला हा मंडळी माझा ब्लॉग आहे तो आता मी इकडेच एंड करते आहे. जर कोणाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. आणि तुमचं प्रेम आणि सपोर्ट असाच ठेवा आमच्या पाठीशी, बरं का. चलो till then bye, take care. भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.